नमस्कार मित्रांनो, यशस्वी व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि यशस्वीकडून सगळ्यांना गोड गोड पा. आजचा दिवस खूपच खास आहे, कारण नवरात्रीतलं हे कन्यापूजन आपल्यासाठी श्रद्धा, आनंद आणि भक्तीने भरलेला क्षण असतो. घरभर सणाची उत्सुकता, पूजापाठाची तयारी आणि देवीच्या आशीर्वादाची अनुभूती सगळीकडे जाणवते. आपल्या संस्कृतीत कन्यापूजनाला खूप मोठं स्थान आहे. लहानग्या मुलींना देवीचं स्वरूप मानून त्यांचं पूजन केलं जातं. हा क्षण खूपच सुंदर आणि पवित्र वाटतो. मी तुम्हाला आजच्या कन्यापूजनाची प्रत्येक झलक दाखवणार आहे. पूजा तयारीपासून कन्यापूजन संपेपर्यंत आणि कन्यांना दिलेला प्रसाद, त्यांचं हसणं, खेळणं सगळंच खूप खास असणार आहे. आमच्यासोबत तुम्हीही या सणाचा आनंद घ्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, तुमच्याकडे कन्यापूजन कसं करता आणि तुमच्याकडे कोणत्या खास परंपरा आहेत. हा व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात मी तुम्हाला यशस्वीच्या पहिल्या कन्यापूजनाचा एक एक सुंदर क्षण दाखवणार आहे. काही विसरायला नको म्हणून मी सगळं सामान व्यवस्थित एका ठिकाणी काढून ठेवलं होतं. आणि बघा, माझी यशस्वी अगोदरच गिफ्ट देणार असलेल्या बांगड्या घेऊन स्वतःच घालत आहे. खरंच सणाची ही छोटीशी सुरुवात खूपच गोड वाटते, हो की नाही? चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी यशस्वीचे पाय पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. पाण्याने पाय स्वच्छ धुवून झाल्यानंतर परत एकदा दुधाने पाय स्वच्छ धुवून परत पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि छान पुसून कोरडे केले. त्यानंतर मी तिच्या पायावर अलत्याचा वापर करून छान स्वस्तिक काढली. दोन्ही पायांवरती छान स्वस्तिक काढून झाल्यानंतर मी तिच्या हातावर देखील अलत्याने सुंदर डिझाईन तयार केली. मी हे सगळं करत असताना यशस्वी खूप कुतूहलाने माझ्याकडे बघत होती, कारण तिच्यासाठी हे सगळं नवीन होतं आणि तिला खूप मज्जा पण येत होती. यशस्वीला बोर होणार नाही याचा विचार करत करत आम्ही दोघी सासू सुनांनी तिला गोड गोड बोलून तिच्या दोन्ही हातांची बोटे छान अलत्याने रंगवली. यशस्वीच्या दोन्ही हातापायांना अलता लावून झाल्यानंतर मी तिला छान कुंकवाचा टिक्का लावला. त्यानंतर तिच्या पायांवरती काढलेल्या स्वस्तिकचं पूजन करून घेतलं, त्यांना अक्षदा वाहिल्या. त्यानंतर मी माझ्या लाडूबाई यशस्वीला छान माता राणीची लाल रंगाची चुनरी दिली. यशूबाईला चुनरी देऊन झाल्यानंतर मी तिला फळ म्हणून एक केळी आणि केळीसोबत दक्षिणा दिला आणि तिला मिठाई खाऊ घालून तिचं तोंड गोड केलं. मिठाई खाऊन झाल्यानंतर मी तिला तिच्यासाठी आणलेलं गिफ्ट दिलं. गिफ्ट बघून यशस्वी खूप खुश झाली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता तिला किती खुशी झाली आहे आणि ती किती उत्साही दिसत आहे. सर्व पूजाविधी करून झालेली आहे. आता वेळ आली आहे माता राणीचा आशीर्वाद घेण्याची आणि मी माझ्या छोट्याशा गोंडस माता राणीचा आशीर्वाद घेतला. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे किती भारी आशीर्वाद देत आहे ना, अगदी आजीबाईसारखी.
Thank you.
अजून काय अजून कर नका, कर नका अजून.
अजून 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 जे जे करू बाई.
काय मला करू दे बाई.
करू दे मला अजून. जे जे बाप्पा दे आशीर्वाद दे. मोबाईल कडे बा. अरे बापरे, thank you. काढ आता, काढ.
मस्त आहे बाई, छान असली बाई.
झालं, आता तुम्ही करा.
माझं कन्यापूजन करून झाल्यानंतर आईंनी देखील कुळाचाराप्रमाणे यशस्वीचे कन्यापूजन करून तिचा छान आशीर्वाद घेतला आणि तिला छान छान बांगड्या गिफ्ट केल्या. तुम्हाला करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमच्याकडे कन्यापूजन करतात का आणि कशा प्रकारे करतात कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.